H M Ghatmatha news.
Krishnamai पहिल्यांदाच पात्राबाहेर, नागठाणे बंधारा पाण्याखाली, सकाळपासून पाणी पातळीत चार फुटांनी वाढ. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात आज रविवारपासून पावसाचा जोर कमी झाला आहे. गेले दोन दिवस धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे दुधंडी भरून वाहत असलेली कृष्णा नदी पात्राबाहेर पडली आहे. आज दिवसभरात पाणी पातळीत सुमारे साडेचार फुटांची वाढ झाली आहे. सकाळपासून पाणी पातळीत झपाट्याने वाढल्याने नागठाणे बंधारा दुपारी पाण्याखाली गेला आहे. बंधाऱ्यावर सुमारे एक फूट पाणी असून त्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने भिलवडी पोलीस आणि पोलीस पाटील दीपक कराडकर यांनी बंधाऱ्यावरील वाहतूक बंद केली आहे. यामुळे नागठाणे गावचा शिरगावशी संपर्क तुटला आहे. बुर्ली, आमनापूर, धनगाव परिसरातील नदीकाठच्या पोटमळ्यांमध्ये पाणी शिरू लागले आहे. त्यामुळे मळीतील गवत कापणीसाठी शेतकऱ्यांची धांदल उडत आहे. तर हौशी तरुणाईची अनेक ओढ्यामध्ये मासे पकडण्यासाठी खटाटोप सुरू आहे. तर आमनापूर येथील स्मशानभूमीत शनिवारी रात्री नदीचे पाणी शिरले आहे. दोन दिवस धरण पाणलोट क्षेत्रात पडलेल्या संततधार पावसामुळे कृष्णाकाठी महापुराची चर्चा जोर धरत आहे. तर या संततधार पावसामुळे तापमानाचा पारा खाली आला असून गारठा प्रचंड वाढला आहे. नदी पात्राबाहेर पडल्याने सर्वांच्या नजरा कोयना धरणाकडे लागल्या आहेत. आज गेले दोन दिवस कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने जोरदार बॅटिंग केली आहे. त्यामुळे विसर्ग वाढवण्यात येत आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
H M Ghatmatha news.